इंदापूर रेल्वे स्थानकावर दिनांक वीस जानेवारीपर्यंत मूलभूत सुविधा उपलब्ध न केल्यास प्रजासत्ताक दिनी सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी नाईलाजास्तव उपोषणास बसणार असल्याचे मिलिंद साळवी, जिल्हा संयोजन बहुजन क्रांती मोर्चा व कोकण रेल्वे प्रवासी संघटना रायगड यांनी बोलताना सांगितले. त्यांनी वरिष्ठ यातायात प्रबंधक रत्नागिरी, कोकण रेल्वे कॉर्पोरेशन लिमिटेड यांना निवेदन देखील दिले आहे. इंदापूर रेल्वे स्थानक गेल्या अनेक वर्ष सोयी सुविधांपासून वंचित असून या सुविधा मिळण्यासाठी वारंवार निवेदन देण्यात आले आहे. शिवाय इंदापूर विभागातील ग्रामपंचायतीमधील जनतेने ग्रामसभेत ठराव करून इंदापूर रेल्वे स्थानकाला मूलभूत सोयी सुविधा उपलब्ध करून द्याव्या अशी विनंती ठरावाच्या माध्यमातून केली आहे. परंतु आजपर्यंत कोकण रेल्वेला पंचवीस वर्ष झाली असताना देखील इंदापूर स्थानकावर रेल्वेमधून उतरण्यासाठी दुतर्फा प्लॅटफॉर्म नाही. प्रवाशांना रेल्वे रूळ ओलांडून पलीकडे जाण्या येण्यासाठी पादचारी पुलाची गरज असतानाही आजतागायत पादचारी पूल न उभारल्याने प्रवाशांना उभ्या असलेल्या मालगाडीच्या खालून जीव धोक्यात टाकून जावे लागत आहे. शिवाय रात्रीच्या वेळेला हा प्रवास अगदी जीवघेणा आहे. रेल्वे प्रशासनाचा ढिसाळ कारभार पाहावयास मिळत आहे. इंदापूरच्या स्थानकात कोकण रेल्वेची पंचवीस वर्षाची गौरवशाली वर्ष म्हणून फलक लावले आहेत. हे देखील फार हास्यास्पद आहे. तसेच रेल्वे प्रशासनाद्वारे तिकीट घरापासून मुख्य महामार्गाला जोडण्यात आलेला डांबरी रस्ता तयार करण्यात आला आहे. परंतु वस्तुस्थिती अशी आहे की हा रस्ता मुळात राष्ट्रीय महामार्गापासून विरुद्ध दिशेला असलेल्या मुठवलीतर्फे निजामपूर या गावाच्या रस्त्याला जोडलेला आहे. प्रशासनाने केवळ पन्नास शंभर मीटरचा रस्ता बनवून मुठवलीतर्फे निजामपूरच्या रस्त्याला जोडला आहे. तसेच सदर रस्त्याद्वारे रेल्वे स्टेशनचे अंतर हे मुख्य महामार्गापासून जवळपास दीड किलोमीटर असल्यामुळे इंदापूर आणि इतर परिसरातून येणारे प्रवासी हे रेल्वे स्थानकात रुळावर कायम उभ्या असणाऱ्या मालगाडीच्या खालून किंवा तिला वळसा घालून आपला जीव मुठीत धरून येत असतात. या प्रवाशांच्या सोयीसुविधांची दखल रेल्वे प्रशासनाने वीस जानेवारीपर्यंत घेतली नाही तर सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस प्रजासत्ताक दिनी इंदापूर रेल्वे स्थानकाबाहेर ॲडव्होकेट राकेश मोरे, सामाजिक कार्यकर्ते अमरनाथ गाडे हे उपोषणास बसणार असल्याचे मिलिंद साळवी यांनी सांगितले.
नमस्कार, मी मिलिंद भोलेनाथ साळवी, बहुजन क्रांती मोर्चा जिल्हा संयोजक आणि इंदापूर विभाग कोकण रेल्वे प्रवासी संघटना याच्या माध्यमातून आम्ही इंदापूर रेल्वे स्थानकावरती ज्या ज्या मूलभूत सुविधा गरजेच्या आहेत त्यासाठी आपण गेल्या दोन वर्षापासून कोकण रेल्वेकडे सातत्याने पाठपुरावा करीत आहोत. परंतु कोकण रेल्वे दोन वर्ष झाले तरी कोणत्याही प्रकारची सुविधा या ठिकाणी उपलब्ध करून दिली जात नाही. या ठिकाणी ज्या मालगाड्या आहेत त्या मालगाड्या या ठिकाणी उभ्या राहून जे प्रवासी इथले आहेत इंदापूर विभागाचे, या प्रवाशांना जाण्यासाठी या ठिकाणी मुख्यतः जो ब्रिज असायला पाहिजे त्या ब्रिजची व्यवस्था या ठिकाणी कोकण रेल्वे प्रशासनाने केली नाही. त्याच्यामुळे नागरिकांना या रेल्वे जी उभी राहते त्या रेल्वेच्या खालून जीव धोक्यात घेऊन जा जावं लागतं किंवा त्या रेल्वेला प्रदक्षिणा घालून पलीकडे तिकीट घराकडे जावं लागतं. ही मागणी आम्ही सातत्यानं दोन वर्षे करत आहोत. यासाठी आम्ही प्रशासनाला, शासनाला याची संपूर्ण माहिती दिलेली आहे. येथील आमदार असतील, खासदार असतील, लोकप्रतिनिधी जे जे असतील या सर्वांना आम्ही याची कल्पना दिलेली आहे. परंतु या गोष्टीकडे प्रादुर्भावाने सर्वांनी दुर्लक्ष केलेलं आहे. त्याच्यामुळे येत्या वीस तारखेपर्यंत कोकण रेल्वेने या सुवि समस्याकडे जर योग्य लक्ष दिलं नाही तर प्रजासत्ताक दिनी सव्वीस तारखेला या ठिकाणी आम्ही आणि आमच्या सहकाऱ्यांच्या मार्फत या ठिकाणी उपोषणाला बसणार आहोत.
Janoday करिता गौतम जाधव, इंदापूर.